महाराष्ट्राचे आधुनिक श्रावणबाळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी एका वृद्ध असह्य दाम्पत्याला घेतले दत्तक. एकविसाव्या शतकात खरं तर आपल्याला स्वतःच्या आई वडिलांना वाऱ्यावर सोडून देणारे बघायला मिळतात. मात्र सातारा जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यातील एका आजी आजोबांना दत्तक घेणारे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत हे पाहून आपणास नक्कीच आश्चर्य वाटेल आणि तेवढाच अभिमानही वाटेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संपूर्ण बालपण हे सातारा जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यातील दरे गावात गेले आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी इथे कोणतेही दळणवळण आरोग्याची साधने नव्हती. आता काही प्रमाणात हा भाग विकसित होत आहे. याच कांदाटी खोऱ्यातील जंगलातील राहणारे विठ्ठल गोरे व धोंडाबाई गोरे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दत्तक घेतले या विषयीचा विशेष वृत्तांत. आमचा मृत्यू झाला तर एकनाथ शिंदे आमचा अंत्यसंस्कार करतील अशी आर्त हाक देणारं हे वृद्ध दाम्पत्य. असह्य झालेल्या या गोरे दाम्पत्याला मायेचा ओलावा दिला तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. खायला अन्न नाही, पाणी पिण्याची अडचण, जंगलातील वास्तव्य, संपर्क नाही, दळणवळण नाही अशात राहणारे हे वृद्ध गोरे दाम्पत्य. या वृद्ध दाम्पत्याची माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाली तेव्हा त्यांनी या दोघांना तातडीने दोन वर्षांपूर्वीच पुनर्वसित केले. सध्याच्या काळातील आधुनिक श्रावणबाळ मात्र स्वतःच्या कुटुंबाला सांभाळून इतरांनाही मदतीचा हात देणारे आणि वृद्ध दाम्पत्याला मुलाची व कुटुंबाची उणीव भासून न देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गोरे कुटुंब भरभरून आशीर्वाद देत आहे.
मी आत्ता उभा आहे रेणोशी गावामध्ये. या गावाचं एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य असं आहे की या गावात एक वृद्ध दाम्पत्य राहतं. मात्र हे दाम्पत्य सांभाळणारं कोण असेल तर कोण असेल हा थोडासा विचार केल्यावर मलाही आश्चर्य वाटलं. याचं सांभाळ करणारे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पिंपरी गावाच्या नजीक एका जंगलामध्ये हे वृद्ध दाम्पत्य राहत होतं. त्यांना वारसदार असं कोणच नाही, दोघंच नवरा बायको. जे आजोबा आहेत त्यांची अवस्था आपण बघू शकता कशी आहे. त्यांना चालता येत नाही, आजी पण आहेत आणि हे दोघंजणं एका पिंपरी नावाच्या गावात राहत होतात. नेमकं यांचा सांभाळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कसा करतात, काय करतात, त्यांची पूर्वीची अवस्था काय होती आणि आत्ता बदल काय झाला त्यांच्या आयुष्यात, आपण जाणून घेऊया. या आजोबा नमस्कार, काय म्हणताय, कसं काय तब्येत वगैरे?
आणि आता तब्येत ही दिसते तुम्हाला दिसतेच.
बर, तुमचं नाव सांगा ना.
विठ्ठल धोंडीबा गोरे.
आता मला एक सांगा की तुम्ही कुठं राहत होता पहिलं आणि तुम्ही कसं राहत होता, जरा तिथं बघून सांगा नेमकं काय परिस्थिती होती.
तो दुसरं पिंपरी गावाला मी एकटाच ज जंगलात होतो.
बर.
जंगलात म्हणजे काय रेतावरतीच होतो, पण जंगलात जंगल नव्हतं, ग- गावची जमीन होती ती तिथे म- मना ठेवलं होतं.
बर. बर. तिथं अवस्था कशी होती तुमची, काय होती?
ही अशी आहे तीच अवस्था.
बर.
ब फक्त काय अन्न बे भेटत नव्हत्या, क कुठं इकृती आणून तापवणी काय
म्हणजे तुम्हाला काहीच अन्न पाणी मिळत नव्हतं आणि त्या अवस्थेत तुम्ही ऊन पाऊस वारात
अन्न पाणी भेटत नव्हतं, तर काय होईत नव्हतं आ- आणि तिथं आम्हाला सोबत नव्हती, काय नव्हतं,
बर.
अस्वली वाघ जवळ
येत होत म्हणून ते ते म- ते त्याच्या हे ना आम्हाला चांगलं मुख्यमंत्र्यांनी चांगली मदत केली.
बर. बर, हा नाही नाही तिथं तुमची अवस्था अतिशय वाईट होती एक नक्की, म्हणजे मला जी माहिती मिळाली.
आणि पाणी नाही, पाणी
पाणी पण नव्हतं. पाणी नसताना अशा कांदाटी खोऱ्याच्या सा- जंगलामध्ये तुम्ही दोघं जण राहत होता. किती वर्ष आयुष्य असं काढलं?
आम्ही लय वर्ष दहा पाच वर्ष काढलं.
बर.
हं.
म्हणजे
पंधरा सोळा वर्षाच्या पुढे करतात
असं काढलं. मग तुम्हाला चालत चालता येत नाही, काय येत नाही, अशा अवस्थेत कसं राहत होता तुम्ही?
आता काय करायचं?
दोन काठेवणी चालत व्हायचो आहे.
बर.
दहा वर्ष झाली अगदी शाप जागेवर बसली.
अच्छा. आता अ, मला जी माहिती मिळाली की अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी तुम्हाला त्या पिंपरी नावाच्या अ, जंगलातनं असं बाहेर काढलं आणि इथे लोकवस्तीमध्ये वसवलेलं आहे. पूर्वीचं आयुष्य आणि आत्ता बदल झालेलं आयुष्य ते कसं सांगाल?
आता प परत हा आपला हाय आमचा तो हायच.
झालं. हा, पण आता काय काय मिळालं?
हां, बा बाकी माझी अवस्था मी तिथेच खलास करणार होतो, पण हिची ह्यांची भन आहे ते
बर. हा, हा, हा.
आम्हाला तिथल्यापासून जरा इ- इथं फरक पडल्यावानी ना आम्हाला ति- तिथं कसं आम्हाला सोबत नव्हती कोण नंतर आम्हाला
ती तिला फरक पडला, मला काही नाही.
बर बर, असू दे.
आम्हाला चा- हा, आनंद आनंद
हा, पण किमान लोकवस्तीत तुम्ही आला.
हां,
त्या
आनंदात.
वस्ती जातो एवढा.
आता मुख्यमंत्र्यांनी बदल कसा केला, काय केला? मुख्यमंत्र्यांनी एक त्यांच्याच गावातले किरण शिंदे नावाचे त्यांचे घरचेच एक व्यक्ती आहेत आणि किरण शिंदे हे गेले दोन वर्ष या आजी आजोबांची काळजी घेतात, त्यांना काय लागलं ते देतात. किरणजी, मी स्वागत करतो. काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी नेमकं पुनर्वसन या आजी आजोबांचं कसं केलं?
अ, साहेब जेव्हा तिकडे जातात, म्हणजे आ- आम्ही जेव्हा तिकडे चाललो होतो तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथे हे अ, कुटुंब राहतं आहे जंगलामध्ये, त्यांना पाणी सोय नाही, तर त्यांच्या आम्ही कानावर टाकला.
बर.
आजी सकपाळ आणि मी त्यांच्या कानावर टाकला विषय. तर मग त्यांना आम्ही साहेबांना घेऊन गेलो तिथे. त्यांनी परिस्थिती बघितली, नंतर त्यांनी म्हणले की नाही, यांचं पुनर्वसन करूया. मग त्यांची भ भाऊ राहतात तिकडे रणशी शंभरावर.
बर बर.
मग तिथे त्यांच्या आ- आधाराला त्यांना आणून आणून ठेवलं आणि त्यांना राशन वगैरे देऊन त्यांना असं झोपडं बनवून दिलं त्यांना.
म्हणजे पूर्वी असं झोपडं पण नव्हतं, जे ज्यावेळेस
झोपडं ते असं पत्रे वगैरे व्यवस्थित नव्हते.
माझ्या पहिल्या मुलीचा माझ्या वडिलांचा पत्ता, पण त्या मोटकळीस आलं होतं.
बर. बर बर म्हणजे राहायची अतिशय
ही ही पानं.
व्यवस्था होती, पण ते पावसातनं पाणी गळायचं.
बर आणि आसपास बघायला
आ- आसपास बघायला कोण आहे, डोक्यावरून नदीवरून पाणी आणायला लागायचं दोन तीन किलोमीटर खालून.
बर
मग त्या अवस्थेत आम्ही त्यांच्या बघितलं, मग त्यांना मग आम्ही इकडे शिफ्ट केलं.
बर.
आणि साहेबांनी जबाबदारी घेतली पूर्ण कुटुंबाची की आम्ही त्यांना अ, सगळेच सुविधा त्यांना देऊ आणि सगळे पालनपोषण आपण त्या कुटुंबाचं करूया.
बरं किरणजी, आता मुख्यमंत्री नेमकी कशा पद्धतीने काळजी घेतात, किती वेळा मुख्यमंत्री आले, भेटले आणि काय नेमकं ते त्याच्याबद्दल तुम्ही सांगाल?
अ, साहेबांनी म्हणजे पूर्ण जबाबदारीच घेतलेली आहे.
म्हणजे द- खरं म्हणजे असं म्हणता येईल का दत्तक घेतलं?
दत्तक दत्तक घेतल्यासारखं आहे.
बर.
दत्तक दत्तक घेतलं म्हणून आपण
मॅडम काय बोलली की ज्यांची ही माणसं तुमची नाही तर भावा बो बंधांची कुणाची नाही तर ही आमची माणसं आहेत.
हां
आम्ही मेला गेला आम्हाला कळवायचं आणि आम्ही उचलून घेऊन जाणार.
हां
साहेबांच्या मिसेस स्वतः बोललेले आहेत की बाबा की आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो.
हां
मॅडम बोललेले आहे की अ, त्यांच्या राशनपासून दवाखान्यापासून त्यांचं अगदी जे काय असेल ते ते आम्ही जबाबदारी घेऊ, स्वतः सांगतात ना ते, ते वहिनी स्वतः बोललेले आहेत त्या गोष्टी.
बर तर अ, एकंदरच आपण अ, आपले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा एक वेगळा परिचय आज आपल्याला मिळाला. आधुनिक श्रावणबाळ म्हणता येईल, परंतु तो हा श्रावणबाळ हा समाजासाठी निघालेला आहे की दुसऱ्याचे लोकांसाठी आपण काय करू शकतो, आपल्याकडं काही जर गोष्टी असतील तर आपण समाजाला काय देऊ शकतो आणि कशा. खरं तर ही गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कुणालाच गेली नव्हती. मुख्यमंत्र्यांचा जो वेगळा अँगल आहे, मुख्यमंत्र्यांच्या ज्या काही भावना असतील आणि त्या भावनेतनं त्यांनी जे ही समाजसेवा केली, ही समाजापर्यंत पोचणं गरजेचं आहे. म्हणून आपण एक दुर्गम भागामध्ये इथं आलो.